नमस्ते, मी साजिद सरगुरू, रत्नागिरी जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष. मी सातत्याने लोकांच्या हिताचे प्रश्न उचलत असतो. आज गेले 8 ते 9 महिने, म्हणजे गेल्या नोव्हेंबर 2024 रोजी एक प्रश्न सातत्याने मी नगरपालिकेत विचारतो आहे आणि विचारत आलो आहे, पण त्याचा अद्यापही उत्तर किंवा त्याचं काही निवारण लागलेलं नाही. तो म्हणजे असलेला पाणी पुरवठा. पाणी पुरवठ्याचा प्रश्न काय झाला आहे की नोव्हेंबर महिन्याच्या आधी आमच्या इथं 5 गाव आहेत, गोवळकोट, गोवळकोट रोड, पेटमाप, उक्ताड, मुरादपूर. ह्या 5 भागामध्ये गोवळकोट जॅकवेल माध्यमातून पाणी पुरवठा केला जातो. एक टाकी जी तिथं क्रॅक गेल्यामुळे त्या टाकीला डिस्ट्रॉय केला गेला, तोडली गेली आणि त्या टाकीच्या ऐवजी नवीन टाकीचं काम चालू केलं. ही चांगली गोष्ट आहे, आम्ही त्याला काय वाईट गोष्ट हे म्हणून सांगत नाही. मुद्दा म्हणजे 8 ते 9 महिने जी टाकी बनवण्यासाठी गेलेत त्या टाकीचा स्लॅब टाकून आज 3 महिने झालेत, तरीसुद्धा ती टाकी लोकांच्या सोयीसाठी चालू केलेली नाही. ह्याच्यामध्ये दोषी कोण हे अजून आम्हाला सापडत नाहीत. महत्त्वाचा मुद्दा सांगण्यासाठी असा आहे की एक टाकी असल्यामुळे त्या टाकीचा पाणी पुरवठा ह्या 5 भागामध्ये केला जातो आहे आणि त्यामुळे लोकांना सातत्याने पाणी पुरवठा सुरळीत होत नाही. कधी रात्रीचा 1 वाजता पाणी सोडला जातो, कधी पहाटे 5 वाजता सोडला जातो, तर कधी दुपारी 12 साडेबाराला सोडला जातो. लोक कामधंदे सोडून फक्त काय घरातले पाणी भरत राहणार का? हा आम्हाला प्रशासनाला प्रश्न हा मी प्रशासनाला प्रश्न विचारतो आहे. हा आमचा प्रश्न विचारण्याच्या माध्यमातून आज 3 माल्यावरनं एक 56 आणि 60 वर्षाची वयस्कर बाई किंवा एक महिला उतरते खाली शिडीवरनं आणि आम्हाला विचारते अजून पाणी का नाही आलं आहे. आम्ही उत्तर काय देणार? अरे नगरपालिकेचा असलेले पाणी पुरवठ्याचे अधिकारी खाडे साहेब, ह्या सरांना सातत्याने 1 महिन्यापासून मी विचारतोय, साहेब पाणीचं प्रॉब्लेम हा सोल्युशन कधी निघेल? त्यांच्याकडं अद्यापही कुठल्याही पद्धतीचा उत्तर नाही किंवा योग्य उत्तर नाही. ते सांगतात 5 दिवसांनी होईल, 10 दिवसांनी होईल, आम्ही टायमिंग चार्ट बनवतोय. हे चार्ट नाही, आम्हाला फक्त वेड्यात काढण्याची भूमिका आहे. आज आम्ही ह्या प्रश्नाला कंटाळलो आहे. येणाऱ्या 1 महिन्याच्या आतमध्ये मी आज प्रशासनाला, नगरपालिकेला आव्हान देतो, तुम्ही हा पाण्याचा प्रश्न जर 5 गावाचा सोडवलात नाही तर
कोणते असे 5 विभाग आहेत की त्यांना पाण्याच्या समस्या आहेत?
5 विभाग म्हणजे गोवळकोट, गोवळकोट रोड, पेटमाप, मुरादपूर, आणि उक्ताड हे 5 जे भाग आहेत ह्याच्यामध्ये लोकसंख्या जास्त आहे आणि ह्या भागांसाठी त्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातो. आम्ही पहिले पण सांगितलं की एक टाकी असल्यामुळे त्याचा लोड सगळा पडतो आहे. 2 टाकी आल्यानंतर एकामध्ये स्टोरेज होईल आणि एकाच्या माध्यमातून पाणी सोडला जाईल, मग तो टायमिंग पण मॅच होतो, सगळा होतो आहे. मग हा काम पूर्ण का नाही होत आहे? का कंत्राटी कामगार ज्याला काम दिले तो करत नसेल तर त्याचा जबाबदार पण नगरपालिका आहे ना. एखाद्याला जर तुम्ही टेंडर देत असाल तर त्या माणसाच्याकडनं काम करून घेण्याची जबाबदारी पण नगरपालिकेची आहे. जर का तुम्ही हा एक महिन्याच्या आतमध्ये येणाऱ्या काम पूर्ण करून दिलात नाही तर आम्ही आज तुम्हाला ठोक इथं सांगतोय बसून की आमच्या भागातले हे जे 5 लोक आहेत हे हांडी कलसा जो काय त्यांच्याकडे असतील, बॉटल ड्रम हे सगळं नगरपालिकेत घेऊन येणार आणि नगरपालिकेने आम्हाला योग्य तो टायमावरती पाणी पुरवठा करायचा. आम्ही पाणी पुरवठ्याचे पैसे भरतोय, नलपट्टीचे पैसे भरतोय, मग ते पैसे काय तुम्ही घरात नेताय काय तुमच्या? मग आमची जी कर वसुली करता ती करताय काय तुम्ही? हे सगळे प्रश्न आम्हाला पडलेत. आज आम्हाला एवढं आम्हाला बोलायला लागतं ना, त्याला जबाबदार तुम्ही आहे. हे पण जर आम्हाला त्यांनी सुटलं नाही तर येणाऱ्या असणाऱ्या टायमावरती जो कोण ह्याला जबाबदार असेल त्याला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला नेऊन टाकीवर ठेवतो. जोपर्यंत पाणी सोडत नाही तोपर्यंत आम्ही त्याला सोडत नाही. हे आमचे इशारे तुम्ही लक्षात ठेवा. आजपासून तुम्ही दिवस तुमचे मोजा आणि मला जर हा पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर तुमची आणि माझी गाठ 100% असेल हे लक्षात ठेवा.
ओके.